नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत सुक्या मच्छीचं सांबार. मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला होता आणि तेल घालून त्याच्यामध्ये चिरलेला लसूण घालून घेतला आहे, कढीपत्ता. लसूण थोडी लालसर होऊन द्यायची. ही सुकी मच्छी आहे, मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यात एक बटाटा घातला आहे. लसूण थोडी लालसर झाली की बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदासुद्धा चांगला परतून घ्यायचा. कांद्याला तांबूस कलर येईपर्यंत कांदा परतायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर लालसर होतो, कांदा लवकर मऊ पडतो. त्यानंतर एक चमचा आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली आहे. तीसुद्धा कांद्याबरोबर छान परतून घ्यायची. हे सर्व परतल्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तोसुद्धा घालून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा हळदी पावडर, दीड चमचा मी मालवणी मसाला घातला आहे आणि एक चमचा गरम मसाला. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले खमंग परतून घ्यायचे. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत सर्व छान परतून घ्यायचं. फोडणी चांगली परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सुकी मच्छी आणि बटाटा घालून घ्यायचा. हे सुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. मी ते दोन ग्लास पाणी घालते. उकळी आली की झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं शिजू द्यायचं. गॅस स्लो करायचा. दहा मिनटानंतर झाकण काढायचं. मच्छीमध्ये घातलेला बटाटा शिजला का ते चेक करायचं. मच्छीमधला बटाटा शिजलेला आहे. हे आपलं सांबार शिजलेलं आहे. मी याच्यामध्ये सुका कोकम घालून घेते. कोकम घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं परत एकदा उकळी काढून घ्यायची, शिजू द्यायचं. दोन तीन मिनटं झालेली आहेत. मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद केल्यानंतर वरून कोथिंबीर घालून घ्यायची. हा आपला मस्त सुक्या मच्छीचा सांबार बनून तयार आहे. हा सांबार आपण भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो.
तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.